जिथे न्याय पहा हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे आज आता सर्व जे मतमोजणी आपलं मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे दंडमय जशी पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरा दंडमय आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीची मतमोजणी करणार ते या डेंडमायझेशनमध्ये आपल्या आप माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता थर्ड डेंडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली कमिन्सबल आला कोणता टेबल बॅलेट ते त्या डेंडमायझेशनची नोटी करेल चीमागे। सकाळी आठ वाजता आपण आप पहिल्यांदा पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये एन टी पी पी एसचे स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचं जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ जे पंतीस तेतीस मिनिट लागतात आणि त्यानंतर ते जे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनटामध्ये काउंट होतात जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणी आक्षेप घेतला नाही तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठे प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात सातच्या आपलं काउंटिंग जे आहे ते संपू शकतो त्याच्यामध्ये ते पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमचे लास्ट सौंटच्या अबद्दल संपले पाहिजे तर तसेही आपण ॲडिशनल मनुष्यबळ ठेवलेली आहे टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पी टी बी पी एस साठी वीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर ऑन एवरेज आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीनेहाट वीस टेबल ठेवलेली आहे तर ऑन ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की बॉलेगाऊंड आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे इथे पर्यंत राऊंड जाते जसं की सतारा आणि बाई तिथे आपल्या पोलिंग स्टेशनचे आहे ते साडेचारशेच्या दरम्यान आलं आहे तर तिथे तेवीस राऊंड असणार आहे आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड होणार ॲव्हरेज आपण आपल्याला एकोणीस राऊंड करणार आहे हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्ससोबत सर्वांसोबत मिटिंग झालेली आहे त्यांना ही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग त्यांनी मोवटीचे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनी त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते अपलिट करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार काही माहिती त्या लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि आणखी कौ सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस वी व्ही रँडमली सिलेक्ट करतात चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होती आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की के वी आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्हिडिओ बॅडची ते प्रत्येक एसी आहे आपण पाच कस्टमर तर आपले माझ्यामध्ये पर्सन्समोर ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपण सर्व यंत्रणा जे आहे ती